यवतमाळमध्ये अवैध शस्त्रसाठा घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली असताना दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत आरोपींकडून पाच रायफल, अग्निशस्त्रे, धारदार तलवार, 350 जिवंत काडतुसे, बुलेटप्रूफ जॅकेट असा एकूण 12,08,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रणवीर अरमण वर्मा, मोहम्मद अशफार उर्फ भाया अशी आरोपींची नावे आहे. नेमका हा मोठा शस्त्रसाठा कुठून आणि कशासाठी आणला या संदर्भात सध्या पोलीस तपास करीत असल्याची माहिती यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे. ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून. त्याच्यावर आपण LCB टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफल, एक एअरगन आणि एक शॉटगन, एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि 350 राऊंड्स आणि अजून काही हत्यार मिळालेलं आहे आणि त्यांना अटक पण केलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याला 3 दिवससाठी पोलीस कस्टडील रिमांड पण मिळालेला आहे. त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे. ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाली होता. ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक पंप ॲक्शन गन मिळालं आहे आणि पाच जिवंत राऊंड पण मिळालेलं आहे. त्यांना पण अटक करून आपल्याला 3 दिवसच्या पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. असा आपला पूर्ण आपल्या LCBने टोटल पाच हत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पण माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेलं आहे.